विकासाचा आणि भारतीय जनता पक्षाचा काही लांबून लांबून संबंध नाही. तुम्ही असा कसा विचार करू लागले भाजप आणि विकास? हे बोलायच्या गोष्टी आहे. त्यांना फक्त निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने सातत्याने प्रयत्न करायचा उद्योग आहे. जालन्याला रेल्वेमंत्री असून सुद्धा आज जालन्याचे स्टेशनची जर हालत पाहिली तर अतिशय खराब आहे. ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ देतो माझ्याकडे जो आहे तो, तुम्ही जर तो दाखवला तर तुमच्या लक्षात येईल रेल्वे मंत्र्याच्या गावात रेल्वे स्टेशनचे काय हाल आहे. त्यांना फक्त उद्धव साहेबांच्यावर टीका करायची, काँग्रेसच्यावर टीका करायची, याच्याशिवाय दुसरा उद्योग नाही. त्यांनी जालन्याच्या ड्रायपोर्टबद्दल बोलले असते, जालन्याच्या विकासावर बोलले असते, जालन्याच्या दरडोई उत्पन्नावर बोलले असते, जालना जिल्ह्याची निर्मिती झाली त्याच्यावर बोलले असते, जालन्यातल्या सुशिक्षित बेरोजगारावर बोलले असते, तर मला एक वेळेला आनंद झाला असता.
अमित शहा यांनी अशी टीका केलेली आहे की देशात जर काँग्रेसचं सरकार आलं तर राम मंदिराला कुलूप ठोकावं लागेल.
<laughs> राम मंदिराची कुलूप त्यावेळेला राजीव गांधी साहेबांनी उघडलेली आहे. आम्ही कुलूप ठोकणारे नाही आणि कुलूप लावणारे नाही. फक्त लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा धंदा भारतीय जनता पक्षाचा आजचा नाही, तो जुनाच आहे आणि लोकांनी आता ते ओळखलं आहे. त्याच्यामुळे लोक यावेळेला 100% भारतीय जनता पक्षाला देशातून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही.
सर, मला सांगा की रावसाहेब दानवे आणि म्हणजे जालन्याच्या राजकारणामध्ये कोणता उमेदवार श्रीमंत आणि कोणता उमेदवार गरीब यावरून खडाजंगी होताना बघायला मिळते.
प्रश्न श्रीमंतीचा आणि गरिबीचा नाही आहे. प्रश्न त्यांनी त्यावेळेला असा मुद्दा मांडला होता की आम्ही ह्याही उमेदवाराला मॅनेज केलं, त्याही उमेदवाराला मॅनेज केलं, हा आमचा काम करतोय, तो आमचा काम. या कन्फ्युजनमध्ये लोकांना सातत्याने कन्फ्यूज करायचं आणि कन्फ्यूज करून लोकांना असं वाटलं पाहिजे की असं पण असू शकतं का वगैरे वगैरे, म्हणून तो मुद्दा समोर आला. आणि कोणी गरीब कोणी श्रीमंत हा मुद्दाच नाही. मुद्दा हा होता की कोण कोणाला मॅनेज करू शकतं का. त्यावेळेला मी उत्तर दिलं होतं की आम्हाला मॅनेज करणारे अजून पैदा झालेले नाही. धन्यवाद.
सर, मला काय सांगा, तर आत्ता या लोकसभा निवडणुकीत आलाय, मात्र तरी भाजपला राष्ट्रीय नेते तुमच्या विरोधात उतरवण्याची गरज पडलेली आहे, नेमकी का असं वाटतं?
कसं आहे, माणूस जे शब्द देतो तो खरा करून दाखवला तर लोक त्याच्या खांद्यावर मान टाकतात आणि विश्वास दाखवतात. गेल्या 10 वर्षापासून या जुमलेबाजांनी एकही गोष्ट पूर्ण केली नाही. म्हणजे जे सांगितलं त्यातलं एखादं तरी वाक्य, एखादा जरी वायदा पूर्ण झाला असता तर लोकांना असं वाटलं असतं की साला यांनी आपल्याला अमुक दिलं, तमुक दिलं, हे केलं आहे, त्याच्यामुळे आता आपण यांच्यावर विश्वास ठेवू. 2014ला विश्वास टाकला, काहीच केलं नाही, उलट महागाई वाढवली. 2019लाही विश्वास टाकून पाहिला, लोक दम धरून किती दिवस धरतील? 10 वर्ष झाले ना, 10 वर्ष हा फार मोठा काळ आहे. असे अनेक तरुण आहे की ज्यांचे वय संपले बिचारे, त्यांना नोकऱ्या नाही लागल्या. MPSC झाली, UPSC झाली, अनेक ठिकाणी परीक्षा दिल्या, तलाट्याच्या दिल्या, मंडळाधिकाऱ्या दिल्या, त्या बिचारे वय झाले हो, काही नाही, कोर्टात गेले, त्या परीक्षेला स्थगिती आणली आणि काय करतील लोक. त्याच्यामुळे यावेळेला सगळ्या लोकांनी मिळून ठरवलं आहे की यांनी देशातले केंद्रातले कोणी नेते आणो त्यांनी बदल अटळ आहे असं सांगितलं आहे. त्याच्यामुळे यांना असं वाटायला लागलं की किमान शहा साहेबांना, मोदी साहेबांना आणून आपलं काही बरं होईल. आणि ते स्वतःवर मतं मागतच नाही, माझ्या कर्तृत्वावर मतं द्या हे कुठं म्हणतात. मला मत द्या म्हणजे मोदीला मत जाईल, मोदी साहेबांना मत जाईल असं बोलतात. मला सांगा, जर स्वतःच्या मनगटात ताकद असती तर म्हणले असते का ते? आमच्याकडे तसं होत नाही. बघा उद्धव साहेब आल्यावर उद्या काय बोलतात ते. आमच्याकडे उद्धव साहेबांची सभा आहे.
मराठा समाजातून भाजपच्या उमेदवाराला विरोध होताना दिसतोय. त्यातच भाजपकडून आता तुमच्या सोबतच्या काही कार्यकर्त्यांचे अनेक ऑडिओ क्लिप व्हायरल केले जाते. नेमकं काय हा प्रकार?
भाजपचा हा जुनाच धंदा आहे. याची क्लिप तोडायची, त्याला जोडायची, त्याची क्लिप काढायची, याला जोडायची आणि लोकांमध्ये पब्लिश करायची आणि आपला उल्लू सीधा करायचा. नवीन काही नाही त्याच्यामध्ये. मी कधीही कोणत्याही कार्यकर्त्याला चिथावणी देऊन अशा पद्धतीचं गैरकृत्य करणारा माणूस नाही. की लोकशाहीला जे शोभेल ते काम आपण केलं पाहिजे. यांनी माणसं निवडून येत नाही आणि माणसाला पाडता येत नाही. तुम्ही काहीही कटकारस्थान करा, कटकारस्थान करणाऱ्याचं आता त्यांच्यापेक्षा जास्त आणि माझ्यापेक्षाही जास्त तरुण पोरांना आता सोशल मीडिया कळायला लागलाय. आता हे सोशल मीडियाचं गारूळ आहे ना, हे त्यांच्यावर उलटतंय. 2014ला त्यांनी या गारुळावर सत्ता आणली होती. आता मात्र लोक त्याला ठोशाच ठोसा उत्तर द्यायला लागले, हे चुकीचं आहे. आणि त्याच्यामुळे आता त्यांना अशा खोट्या किती क्लिपा दाखवल्या तर लोक काही त्यांच्या भुरळ्याला बळी पडणार नाही.
2009च्या तुलनेत ही निवडणूक तुम्हाला कशी वाटते?
2009च्या तुलनेत ही निवडणूक मला अशी जाणवते. 2009ची निवडणूक ही खऱ्या अर्थाने दोघंही उमेदवाराला कठीण होती आणि समोर दोन्ही तुल्यबळ उमेदवार जसं भांडतात किंवा जसं लोकशाहीमध्ये जे मतं मागायची पद्धत असते ते करायचे, त्यावेळेला चांगले घासून लढाई झाली होती. या वेळेला ही लढाई घासून नाही, या वेळेला निवडणूक ही जनता जनार्दनाने हाती घेतलेली आहे आणि 100% कौल हा महाविकास आघाडीच्या बाजूने आहे.
धन्यवाद सर.